नमस्कार, सांगावामध्ये आपलं स्वागत. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावर विराजमान झाल्यानंतर पहिलाच परदेश दौरा, तोही इटली या देशाचा. इटली येथे जागतिक दर्जाची G7 परिषद चालू आहे. या परिषदेत आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तेथे उपस्थित आहेत. G7 शिखर परिषदेच्या निमित्तानं पोप फ्रान्सिस यांची भेट त्यांनी घेतली. पोप यांच्या विचारानुसार लोकांची सेवा करण्याच्या आणि आपला ग्रह अधिक चांगला बनवण्याच्या त्यांच्या वचनबद्धतेची मी प्रशंसा करतो, असे मत व्यक्त करून त्यांना भारत भेटीचे निमंत्रण दिले आहे, असे नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या अधिकृत सोशल मीडिया पेजवर माहिती दिली आहे. सोबतच पोप फ्रान्सिस यांची गळाभेट घेतल्याचे फोटो देखील पोस्ट केलेले आहेत. आता आपण जागतिक व्यवस्थेमध्ये आपलं भारताचं प्रतिनिधित्व प्रभावी करीत असताना पोप फ्रान्सिस यासारख्या महत्त्वाच्या व्यक्तींशी सलोख्याचे संबंध ठेवण्याची गरज आहे. पोप हे पद आणि पोप म्हणजे काय त्याबद्दल आपण जाणून घेऊयात. त्यासाठी विद्यमान पोप फ्रान्सिस यांच्याबद्दल माहिती जाणून घेणं हे देखील गरजेचं आहे. पोप फ्रान्सिस हे सध्या कार्यरत असलेले 21व्या शतकातील पोप आहेत. या महत्त्वाच्या पदावर आजपर्यंत एकूण 265 पोप होऊन गेले. पोप फ्रान्सिस हे 266वे पोप आहेत. ते अमेरिका खंडातून निवड झालेले सर्वप्रथम आणि पोप ग्रेगरी तिसरे यांच्यानंतर पोपपदी येणारे पहिले युरोपाबाहेरचे पुरुष आहेत. पोप फ्रान्सिस यांचं मूळ नाव होर्हे मारियो बोर्गोलियो हे होते. पोप काय असतात याबद्दल देखील माहिती पाहूयात. पोप हा रोमचा बिशप आणि जागतिक कॅथोलिक चर्चचे सर्वोच्च पुढारी असतात. कॅथोलिक चर्चमध्ये पोपला सेंट पीटरचा वंशज मानलं जातं. 13 मार्च 2013 रोजी निवडले गेलेले पोप फ्रान्सिस हे विद्यमान पोप आहेत. ख्रिश्चन धर्मगुरूसोबतच व्हॅटिकन सिटी या सार्वभौम देशाच्या राष्ट्रप्रमुखाची जबाबदारी पोप सांभाळतात. मानवी इतिहासातील सर्वात जुन्या नेतेपदांपैकी एक असलेले पोपचे पद इसवी सनाच्या तिसऱ्या शतकामध्ये स्थापन करण्यात आले. अशा या धार्मिक प्रमुखपदी महत्त्वाच्या आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर जागतिक नेतेपदी बहुमान असलेल्या पोप फ्रान्सिस यांना आपल्या देशाच्या पंतप्रधानानं दिलखुलास भेटणं हे जागतिक स्तरावर आपले संबंध अधिक दृढ करण्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. हा माहितीपर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. गल्ली ते दिल्ली, राष्ट्रीय ते आंतरराष्ट्रीय बातमी आणि माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा Sangava. सबस्क्राईब करा Sangava.